मंडळी बघू शकता, ही पहिलारू दोन दात अं, मुरा म्हैस आहे. अं, बघू शकता हिची फेस क्वालिटी. मंडळी, ही पठाण डेअरी फार्म अकलूज या ठिकाणी विक्रीसाठी आहे. पठाण साहेब, नमस्कार.
नमस्कार साहेब.
अं, काय डिटेल सांगता या म्हशीची?
हे म्हैस आता दाताला दोन आहे.
हा.
बघू शकता हाईटला, तब्येतीला. आणि कालच गाडीतनं उतरल्यानंतर चार साडेचार लिटर हिचं, आज दुसरा दिवस आहे, चार साडेचार लिटर हिच्यात आत्ता दूध चालू आहे.
बर. हम्म, हम्म, हम्म.
दाताला दोन आहे, शिंगाला वगैरे बघू शकता, ठेपा वगैरे बघू शकता.
हा.
हं. फार मोठी म्हैस होणार आहे, ब्रीडिंग लाईनला चांगले.
काय किंमत सांगताय?
हिची एक लाख पंचेचाळीस हजार रुपये साहेब, फायनल.
एक लाख पंचेचाळीस हजार रुपये.
हो हो हो, फायनल.
तेवढ्याला देणार का पण?
शंभर टक्के देणार.
काय कमी जास्त?
नाही नाही, कमी जास्त होणार नाही साहेब. दुधाला प्युअर सहा सहा लिटर शंभर टक्के दूध करेल.
सहा सहा लिटर.
सहा सहा लिटर शंभर शंभर टक्के.
शेतकऱ्याच्या गोट्यात काढून दाखवणार का?
किती वेळा काढा, इथे काढा, तुमच्या गोट्यातली गॅरंटी घेतो मी.
बर, किती दिवसाची जनलेली?
अं, तिथं खीसमध्ये होती.
बर.
अडीच तीन लिटर तिचा चिक होता तिचा.
बर बर बर.
हा, इथं आल्यानंतर आता चार साडेचार, मी दोन वेळा मिल्किंग बघितलं, चार साडेचार लिटर आहे.
बर.
सहा सहा लिटर झाला आणि दाताला दोन. फेस क्वालिटी बघू शकता, रिंगसिंग बघू शकता, ठेपा बघू शकता. सगळ्या बाबतीत म्हैस टॉप क्वालिटीला आहे ब्रिडिंगला.
बरोबर बरोबर.
हो, आणि खाली पण हिजे रेडी आहे.
ठीक आहे.